शहरातून आज तुम्ही रॅली करताय, नेमकी काय प्रमुख मागण्या आहे शेतकऱ्यांच्या, कशा संदर्भात रॅली निघते?
प्रमुख मागणी आमची अशी की चालू वर्षी जे काय जो विमा आहे, पीक विमा, तो आम्हाला मिळायला हवा. त्यानंतर जी मोसंबीची जी फळगळ झालेली आहे तिची नुकसान भरपाई देखील आम्हाला प्रति झाडानुसार 1000 रुपये मिळायला हवी. त्याचबरोबर 2018 सालचा जो 1352 कोटी रुपयाचा विमा आतापर्यंत कंपनीने वाटप केलेला नाही. त्याचबरोबर 2022चा जो 970 कोटीचा जो विमा आहे तो देखील वाटप केलेला नाही. अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी रॅली सुरुवात केली. त्यामुळे प्रशासनाला आणखी देखील आमची विनंती आहे, मागील जे का 1352 कोटी व 970 कोटी रुपयाचा जो विमा आहे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व 2024 मध्ये जो फळपीक विमा आहे तो देखील तात्काळ मंजूर करण्यात यावा. आणि त्याचबरोबर जे काय सरकारी देयक रक्कम आहे विम्यापोटीची, जी 2019, 20, 21 आणि 23 या वर्षामध्ये जी काय सरकारी देयक रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ वर्ग करावी, ही एक नम्र विनंती आहे. अन्यथा यानंतर जे काय आम्ही पुढे जाणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही की कशा प्रकारचं आंदोलन होईल, परंतु त्यामधून आम्हाला निश्चितच न्याय मिळूनच घेऊ एवढा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने ठामपणे सांगू शकतो.
जय किसान. हा, आता दोनची लाईन राईट. आता जमलं बा, आता जमलं, एक नंबर. आणि काही बांधवांनी रोडच्या या बाजूला साखळी करा. आपली सगळी टीम जी आहे ती या बाजूला साखळी स्वरूपात राहायची, वाहनाचा डिस्टर्ब होणार नाही. आता रॅली खूप मोठी दिसत, मोठ्या प्रमाणात झाली होती दोनच्या लाईन मध्ये, खूप मोठ्या प्रमाणात. अजून दोनची लाईन मधला टप्पा डीपी पाशी, डीपी बसले जे आहेत घोळका, दोनच्या लाईन मध्ये चला, डीपी बसला घोळका राईट. एक नंबर.